सर नमस्कार.
नमस्कार, श्रवण शेष नारायण ढवळे.
आता तुम्ही ह्या गायीसाठी मिल्क चार्जर वापर करताय?
हो.
बरोबर. तुम्हाला माहिती कुठे भेटली होती सर?
माहिती आम्ही यूट्यूबवरती बघितलं होतं.
काय समस्या होती या गाईला?
गायला समस्या अशी होती की गाभ राहत नव्हती.
ओके.
हा, 1.5 ते 2 वर्ष झाली गाभच राहत नव्हती गाव. मग आम्ही त्याला मिल्क चार्जर सुरू केलं. मिल्क चार्जर सुरू केलं तर 2च महिन्यांत त्याचा रिझल्ट आला. रिझल्ट असा आला की गाय डायरेक्ट गाभणच राहिली.
म्हणजे एवढा बदल तुम्हाला दिसतोय?
हो.
ओके. आणि हिच्या चाऱ्या खाण्यामध्ये काय बदल वाटतोय तुम्हाला?
चारा खाण्यामध्ये असे फ्री राहू राहिली गाय समजा असं पहिल्यापेक्षा. चारा पण भरपूर खाऊ राहिली.
ओके, शांत झाली असं काही तुम्हाला अनुभव?
शांत झाली. पहिले खूप इतकी तापडे अंगाला असा हात पण सुद्धा लावून देत नव्हती, पण आता एवढी शांत झाली.
पूर्णपणे तुम्ही ती चोळताय, बरोबर की नाही?
हो.
आणि पूर्णपणे एक तेलासारखी चमक म्हणतो आपण बघा.
तेलासारखी.
ओके, बरोबर की नाही?
हो.
त्याला हाताला तुमच्याला काही केस वगैरे लागताय का?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही. गोचिडची काही समस्या होती?
गोचिड पण आधी खूप राहत होते, पण आता आहे.
बरोबर.
हो.
ओके. आणि शेणामध्ये काय बदल वाटतो का तुम्हाला?
शेणाचा पहिले तर खूप असा वास येतो शेणाचा, पण आता मिल्क चार्जर चालू केल्यापासून असा जरसक पण वास पण येत नाही आणि असं एकदम क्लिअर आहे.
आता हे जे मिल्क चार्जर तुम्हाला जर का भेटलंच नसतं तर काय परिस्थिती आहे सध्याची?
गाभच राहील नसती काय.
तशी सांभाळावं लागली असती तुम्हाला?
हो, तशी सांभाळावं लागेल.
ओके, बरोबर आहे. इतर शेतकरी मित्र जे आहेत तुम्ही त्यांना काय संदेश देशाल?
त्यांना एवढं सांगू की लवकरात लवकर मिल्क चार्जरचे वापर करावा.
आणि त्याचा हा फायदा तुम्हाला नक्कीच भेटणार आहे.
एवढंच. हो.
ओके, धन्यवाद सर.